हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमध्ये निघाले आणि खूप पाऊस चालू आहे, तर म्हणून मग थोडंसं लवकर निघाले. चला मग बोलते मी नंतर तुमच्यासोबत. तर ना खूप पाऊस चालली आहे मस्त आणि मला भिजायला आवडतं, पण आता स्कूलमध्ये चालले ना म्हणून. तर चला.
तर इथं पाहू शकता रस्त्याला सुद्धा इतकं पाणी चाललं आहे ना आणि मी चालले आता हळूहळू जाते. गाड्या पण खूप जातात ना, त्याच्यामुळे पाणी उडतं ना. मी खूप जपून जाणार आहे, कारण की मला ओलं व्हायला नाही आवडत आणि इतकं रस्त्यावरती पाणी. तर चला मी पटकन आता स्कूलमध्ये जाते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत. मी आता स्कूलमधून घरी निघाले, 2 वाजले. तर इथं खूप पाणी पाहू शकता रस्त्यावरती आणि म्हटलं जायचं कसं. मी थांबत थांबत आले आणि इथं पण खूप पाणी वाहतंय. तर एकदम ओले झाले मी पूर्ण. तर एवढं पाणी ना आणि छत्री त्याच्यात पकडलेली, पर्स.
आता आले आणि इतकं पाणी होतं इथून पाहिलं. चला आता. तर ना मी काय केलं येताना मग बिस्किट घेऊन आले थोडेसे. संध्याकाळी म्हटलं कसं खाता येतं चहासोबत. आणि फुटाणे आणले. तर आद्विकला फुटाणे फार आवडतात, मला पण. आणि थंडीचे खूप चांगले असतात फुटाणे खायला. तर म्हटलं मग आता भरून घेते. आणि इतका पाऊस होता ना, तुम्ही पाहिलं येता येताच एवढं ना चालता पण येत होतं माझं ना, एकदम पायच घसरला एकदम.
ऑरेंज अलर्ट दाखवला, ऑरेंज अलर्ट.
थोडंसं असं पाकून टाकायला पाहिजे नाही.
तर आता खूप थंड वातावरण असतं ना, तर आद्विकला फुटाणे पण आवडतात खायला. तर मी म्हटलं येता येता बिस्किट्स वगैरे घेतले मारीगोल्डचे, त्याला आवडतात आणि मला पण आवडतात कधी कधी मला चहासोबत. तर मग मी आणले आणि त्यांच्यासाठी फुटाणे. आणि ना ह्या दिवसात म्हणजे थंडीमध्ये, पावसाळा हिवाळा ना, थंडीमध्ये फुटाणे खायला पाहिजे, छान वाटतं खायला कधी मधी. तर आपण कसं पाणी कमी पितो थंडीच्या दिवसामध्ये, जर फुटाणे खाले ना तर पाण्याची तहान लागते असं म्हणतात. त्याचं रिझन तर हेच आहे, मला तरी माहिती आहे. तर त्याच्यामुळे मग मी फुटाणे घेऊन आले आणि आद्विक ना मध्ये मध्ये खात असतो, त्याच्यामुळे मुलांना काही ना चटरपटर खायला लागतं. तर म्हटलं नाही का ते चिप्स कुरकुरे याच्यापेक्षा तर हे नक्कीच चांगलं असतं मुलांना देण्यासाठी, म्हणून मग मी घेऊन आलेले आहे. आणि आता मी मस्त त्याच्यामध्ये ना त्याच्यावरचे कवर असं हे होते ना फुटाण्याचे, ते काय म्हणतात त्याला, तर तेच खूप जास्त होते. मी काय केलं, ताटामध्ये पाखरून वगैरे असं घेतले, ते काढून टाकलं आणि व्यवस्थित डब्यामध्ये भरून घेतलेले आहे. इथे पाहू शकता तुम्ही.
एवढा पाऊस, अक्षरशः एवढा पाऊस ना, पूर्ण म्हणजे पाणी इतकं वाहिलं असं थोडंसं कमी येत आहे तर थोडं कमी झालं, तुम्हाला दाखवलं. एवढा पाऊस होता ना आज तर ना खूपच बरं. मागच्या साईडला इतकं पाणी वाहते, मी तुम्हाला हे किचन क्लीन झाल्यानंतर मागच्या साईडचं दाखवते.
ऑरेंज अलर्ट पण दाखव.
एवढं असं वाटतं का एखादी नदीच आहे इथं मागे वाहते. तर एवढं मी भरून घेते, मग तुम्हाला दाखवते.
आवाज कसा येतो नदीसारखा?
नदीच वाटते एकदम, आणि सर्व डोंगराचं पाणी ना इकडे इथं.
आणि मम्मी याच्यामध्ये न्यूज मध्ये ना,
बघ हेच किती त्याच्यामध्ये निघाले.
न्यूज मध्ये ना मम्मा दाखवलेलं काय बोलता, हा पुण्याला,
ऑरेंज अलर्ट मग बहुतेक आहे ना आता
पंढरपूर ते आळंदीमध्ये पण आहे.
पालखी प्रस्थान होते ना पालखी, तर तेव्हा
बरोबर बोलते मग. हे बघ, टीव्ही पण आहे ना, शैतानचं पिक्चर लागलेलं शैतानचं.
हा लागलेला आहे ना. तर पालखीच्या वेळेस तर पाऊस पडतोच. आता मी तुम्हाला मागचे पण दाखवते, थांबा बंद करते. तर हे ना आमच्या किचनच्या खिडकी मागूनचं व्ह्यू आहे. तर हे बघा पाहू शकता झाडं, तर ही झाडं अशी आहे. आणि तिथं नेस्ट बघा, इथे घरटं पण आहे, इथं तुम्हाला दाखवते बघा, इथे घरटं पण, त्यात अंडे सुद्धा आहे कावळ्याचे. आणि हे बघा कावळा येऊन बसला तिथे, तोच कावळा वाटतो, त्याचंच घरटं आहे तो बघा. आणि खाली बघा पाणी कसं वाहतंय. हे आमच्या घराच्या मागचा एरिया आणि सर्व नदीसारखं वाहतंय इथे. असं इकडून असं पाऊस येतोय एकदम जोरात, नदीच वाहते इथे एकदम, आणि खूप जोरात चालू आहे. आणि किती ग्रीनरी झाली आहे. आणि मी काय बघतोय, मागचं व्ह्यू बघतोय है ना. अद्विक कसं वाटतंय नेस्ट बघून? घरट घरट कसं आहे?
चांगलं चांगलं.
आणि इतकं छान ते घरट आहे ना कावळ्याचं, इतकं भारी वाटतंय. कावळ्याचीच वाट बघत होतो, आद्विकला बघायचं होतं तुम्हाला, तर कावळा तिथं बसलाय आता, परत ओढला.
आता
तर तुम्हाला मी दाखवते बसल्यानंतर कावळा तिथे, आणि त्याचे अंडे दिसलेच तुम्हाला दाखवले. आणि आता कावळा आल्यानंतर परत दाखवते. खूप भारी वाटतंय तिथे घरट्यामध्ये बसलेला आहे कावळा.
अजून एक
इथं पाहू शकता कावळा घरट्यात बसलेला आहे, किती छान दिसते मस्त.
दोन वाक्य वरती झालंय ना.
हो ना.
तर मी इथं संध्याकाळचा चहा ठेवला आहे. वातावरण इतकं थंड आहे, कंटिन्यू कालपासून पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये छान चहा गरमागरम प्यायलाच पाहिजे. आणि मस्त मी चहा ठेवून घेतलेला आहे आणि मस्त एन्जॉय करणार चहा. आणि तुम्ही पाहिलंच आमच्या घराच्या मागचा जे किचनच्या खिडकीतून दिसणारा व्ह्यू, तर इतकं छान मस्त घरटं आहे, पाणी वाहतं, इतकं खळखळ असा आवाज येतोय, मस्त वाटतं मला किचनमध्ये. मी जास्त ना माझा टाईम किचनमध्ये स्पेंड करते आणि मला आवडतं सारखं हे बदल कर ते बदल कर, ह्या गोष्टी मला खूप आवडतात आधीपासून, तर मी तेच करत होते. आणि ते चहा पण घेतला, म्हटलं आता बिस्किट वगैरे खाऊ, कारण की मी ना सकाळी थोडं खाल्लं होतं, एक चपातीच खाल्ली होती, मग मला भूक लागलेली, तर मग मी खाऊन घेते म्हटलं आता बिस्किट वगैरे. दिशूला पण देते, आद्विकचं तर नाही, त्याने दूध पिलं होतं त्याच्यामुळं तो नव्हता खाणार. तर मग मी म्हटलं चला आता ना चहा बिस्किटच खाऊन घेऊयात, दुसरं नको म्हटलं काही करायला. तर इथं छान आम्ही दोघींनी चहा ठेवलेला, एन्जॉय करणार मस्त चहा. तर मला ना तुम्हाला सांगायचं होतं की मी गवती चहा लावलेला ना तो खूप कट केला, आता परत ते फुटायला लागलं आणि खूप साईडला ना एक साईड सुकली होती, पण आता पाऊस पडतोय कंटिन्यू, त्याच्यामुळे छान फुटायला लागलेला आहे. तर I hope तो गवती चहा अजून नीट होऊन जाईल, माझा पहिल्यासारखा मस्त मोठा होऊन जाईल. तर मी तो माझ्या मम्मीच्या घरून आणला होता. आणि चला मी माझा चहा बिस्किट एन्जॉय करते आणि बोलते नंतर तुमच्यासोबत. तर इथं नेमकी दिशूच्या पप्पांनी ना मंचुरियन आद्विक आणि मंचुरियन आणले आद्विक दिशूसाठी. तर मी पण बसले, म्हटलं चला मी पण थोडंसं खाते. आणि मस्त पाऊस पडतो आणि त्यावेळेस ह्या गोष्टी खाऊ वाटतात नाही का, असं बाहेरचं चटपटीत बाहेर अशा फूड छान वाटतं. आणि मस्त मंचुरियन, ड्राय मंचुरियन आणले आद्विकला, ग्रेव्हीवाले नाही आवडत म्हणून हे ड्रायवाले मंचुरियन. आणि हे वडापाव आणलेला होता, मला जास्त आवडत नाही, मी थोडाफार खाणार, पण मंचुरियन खाणार 2-3, मी नाही जास्त खाणार, मला आवडत नाही सहसा. तर इथं 3-3 वडेपाव म्हटलं मी खाणार नाही, वडापाव मला अजिबात आवडत नाही. तर इथं मंचुरियन वगैरे मी थोडंफार खाणार आहे. तर चला एन्जॉय करतो आम्ही.
बोल ना, काय करते? काय करते इथं? फोन येतोय?
काय नाही म्हटलं, लग्नाला ये म्हटलं असं. लग्नाला ये ग म्हटलं. माझ्या आणि कोणाच्या ते बघ. हा, मग काय. हम्म.
काय नाही, मंचुरियन खातोय.
मुकेशचा आहे आपल्या जेवण.
मग ते लावा ना कॉन्फरन्स सर्व राहतो तसं. आईला पण घ्या. आम्ही कसं बहिणी नाही का सर्व राहतो. मग ते आमचा व्हायच राहतो.
तो म्हणतो म्हणतो
पप्पांचा होता.
हा.
पप्पा बंद तो का
काय ग?
काय?
आण बरं पिशवी.
दिसतं ना आता क्लोज पडताय. तुम्ही पाहिलंच आज आहे ना, म्हणजे दिवस इतकं पाऊस होतं काय, आणि मी थोडंफार घरातली कामं वगैरे आटपली. तर कपडे आता टाकायचे मला, थोड्या वेळाने टाकेन मी कपडे पण मशीनला लावले होते. आणि पालखीचा आमच्या शाळेमध्ये पालखीचा कार्यक्रम आहे. मी पालखी काल बनवली होती आणि तो व्हिडिओ काही शेअर केला नाही तुमच्यासोबत. आणि शाळेतच मी पालखी बनवली, खूप छान बनवली मस्त. तर त्याचा व्हिडिओ थोडा शूट केला बनवताना, तर तो मी एंडिंगला तो व्हिडिओ टाकणारच आहे. तर ती पालखी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर आमचा शनिवारी कार्यक्रम आहे पालखीचा. तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मस्त छान आम्ही दिंडी वगैरे काढणार. जर पाऊस नसला ना तर खूप छान दिंडी वगैरे काढतो. तर ते सर्व मी शूट घेणारच, तुम्हाला दाखवेल तसं कसं आम्ही करतो कार्यक्रम ते सुद्धा दाखवणार आहे. आणि पालखी पण बनवून झाली, स्लोगन वगैरे सर्व छान तयारी झालेली आहे आमची. तर बघू आता पावसाने जर पाऊस नाही आला शनिवारी तर मस्त छान कार्यक्रम होणारच आहे. तर ती तयारी झालेली आहे, सर्व झालं आहे. तर ते व्हिडिओ मी शूट केले होते. ह्या आता लास्ट एंडिंगला मी ते व्हिडिओ ॲड करणारच आहे. तर तुम्ही नक्की बघा की पालखी कशी झाली आणि पालखी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की सांगा की तुम्हाला पालखी कशी वाटली. तर असं आज दिवसभर पाऊस आणि ते तुम्ही मागं पाहिलं आमच्या घराच्या मागे इतकं असं वाटतं की नदीच एखादी वाहते, झाडं पाणी, इतका खळखळ खळखळ असा आवाज येतो ना सकाळी पण, इतकं शांत वातावरण, पाण्याचाच आवाज चालू असतो, खूप पाऊस म्हणजे पाणी, आणि मागचं डोंगर आहे ना तिथून पाणी सर्व वाहत येतं. तर असं आहे. तर चला मी आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर आमच्या शाळेत पालखी सोहळा कार्यक्रम आहे. तर मी इथं मस्त छान पालखी माझी बनवून झालेली आहे आणि ही पालखी अगं तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
टीचर स्टार्ट केलंय ना.